आ- आपण बघू शकता की मागच्या काही दिवसापूर्वी काँग्रेस पक्षाच्या वतीने जे तीन तीन टर्म, चार चार टर्म नगरसेवक म्हणून जे राहिलेले, काँग्रेस पक्षाने त्यांच्यावर विश्वास ठेवून अ, त्यांना वेळोवेळी तिकीट दिलेलं आहे अ, आणि ते काँग्रेस पक्षाचे नगरसेवक राहिलेले आहेत वीस वीस वर्षापासून. आज ते अ, आठ ते दहा जण अ, सगळेच्या सगळे गेलेले नाही आहेत, पण सात आठ जण नगरसेवक गेलेले आहेत, एम आयमध्ये सामील झालेले आहेत. पण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की त्यांना एम आयमध्ये पाठवण्याचा सर्वात मोठा हात कोणाचा असेल तर ते अशोकरावजी चव्हाण अ, यांचा हात त्याच्या पाठीमागे आहे. आणि आपणही बघतो, काल परवा अ, व्हिडिओच्या माध्यमातून हे सगळेच्या सगळे नगरसेवक अशोकराव चव्हाण साहेब अ, यांच्या घरी रात्री बेरात्री दोन तीन वाजता गेलेले होते. याच्यावरून उघड होते की एम आयमध्ये पाठवण्याचा घाट कोणाला अ, कोणाचा आहे. नांदेडमध्ये अ, काँग्रेस संपवण्याचा घाट कोण विचार करते. पण मी जनतेला सांगू इच्छितो की नांदेडमधली काँग्रेस ही कधी न संपणारी काँग्रेस आहे. आजही आमच्याकडे काँग्रेस पक्षाकडे भक्कम अ, म- पणे पाठिंबा देणारे कार्यकर्ते आणि आज आम्ही महापालिका सर्व ताकदीनिशी काँग्रेस पक्षाची या ठिकाणी लढवणार आहोत. आणि निश्चितच मी मागेही म्हणलं होतं, यावेळी सांगतो की नांदेडची जनता ही सेक्युलर विचारसरणीची जनता आहे आणि आजही नांदेडची जनता हे काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे भक्कमपणे अ, उभा राहील. आणि अशोकराव चव्हाण ज्या प्रकारचं राजकारण नांदेडमध्ये करू पाहत आहेत त्याला निश्चितच नांदेडची जनता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि अशोकरावजी चव्हाण साहेबांची जागा नांदेडची जन जनता दाखवून देईल.